नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ई गुरुकुल शिक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओंना लाईक करा, त्याच्यावर कमेंट द्या, आमचे व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. इयत्ता सातवीच्या इतिहास विषयाचा पहिला धडा इतिहासाची साधनं आपण ई गुरुकुल शिक्षा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शिकतो आहोत. विद्यार्थी मित्र हो, यापूर्वीच्या दोन व्हिडिओंमध्ये आपण इतिहासाची साधनं म्हणजे नेमकं काय ते पाहिलेलं आहे. इतिहास हा विश्वसनीय पुराव्यांवर आधारित असावा लागतो. या पुराव्यांनाच आपण इतिहासाची साधनं असं म्हणतो. इतिहासाच्या साधनांचे भौतिक साधनं, लिखित साधनं, मौखिक साधनं असे तीन प्रकार आहेत. त्यापैकी इतिहासाची लिखित साधनं आज आपण शिकणार आहोत. प्राचीन काळातील लिखित साहित्याला इतिहासाची लिखित साधनं असं म्हणतात. राजदरबारातील कामकाजाची कागदपत्र, वंशावळी, शकावली, पत्रव्यवहार, खलिते, न्यायनिवाडे, आज्ञापत्रे, ग्रंथ, चरित्र, परदेशी प्रवाशांची प्रवासवर्णनं, बखरी, तवारीख ही सर्व इतिहासाची लिखित साधने आहेत. इतिहासामध्ये लिखित साधनांना महत्त्वाचं आणि विश्वसनीय असं स्थान आहे. त्यातून आपल्याला भाषा, लिपी, समाजजीवन इत्यादी महत्त्वाच्या बाबी समजायला मदत होते. भारताच्या मध्ययुगीन इतिहासामध्ये मध्ययुगीन काळामध्ये देवनागरी, त्याचप्रमाणे अरेबियन, पर्शियन, मोडी आदी विविध लिपींमधील इतिहासाची लिखित साधनं आपल्याला पाहायला मिळतात. या लिपींची वळणं, भाषांची रूपं आपल्याला या लिखित साधनातून कळतात. भुर्जपत्र, पोथ्या, ग्रंथ, फरमानं, चरित्र, चित्र ही मध्ययुगीन इतिहासाची महत्त्वाची साधनं आहेत. या मध्ययुगीन इतिहासाच्या साधनांमधून आपल्याला भारताच्या मध्ययुगीन काळातील खाण्यापिण्याचे पदार्थ, लोकजीवन, वेशभूषा, आचारविचार, सण समारंभ या सर्वांची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधनं म्हणतात. भारतात विविध परकीय प्रवासी आले. अल्बेरुनी, इब्न बतुता, निकोलस मनुची अशा विविध परकीय प्रवाशांनी भारतामध्ये प्रवास केला, त्यांच्याविषयीची प्रवास वर्णनं लिहिली, ती देखील महत्त्वाची इतिहासाची साधनं आहेत. त्याचप्रमाणे बाबराचं चरित्र, कवी परमानंद यांनी संस्कृत भाषेत लिहिलेलं श्री शिवभारत हे शिवचरित्र, विविध राज्यकर्त्यांचे चरित्र, त्यांनी केलेले पत्रव्यवहार यावरून आपल्याला त्यांची धोरणं, प्रशासकीय व्यवस्था, राजकीय संबंध यांची उकल करता येते. ही देखील सर्व महत्त्वाची लिखित साधनं आहेत. तवारीख म्हणजे तारीख किंवा घटनाक्रम.
Alberuni, Ziauddin Barani, Maulana Ahmad, Yahya bin Ahmad, Mirza Haider, Bhimsen Saxena यांच्या तवारिखा उपलब्ध आहेत. या तवारिखांना महत्त्वाचं लिखित साधन म्हणून दर्जा आहे. बखर हा शब्द खबर या शब्दावरून आला. खबर म्हणजे बातमी. बखर हा महाराष्ट्रात निर्माण झालेला इतिहास लेखनाचा एक प्रकार आहे. बखरीतून तत्कालीन राजकीय घडामोडी, भाषा व्यवहार, सांस्कृतिक जीवन, सामाजिक परिस्थिती इत्यादी बाबी कळायला मदत होते. मराठीतल्या बखरी ज्या काही आहेत त्याच्यामध्ये महिकावतीची बखर, सभासद बखर, 91 कलमी बखर, चिटणीसाची बखर, भाऊसाहेबांची बखर, खर्ड्याच्या लढाईची बखर या काही महत्त्वाच्या बखरी आहेत. याच्याशिवाय रॉबर्ट आर्म, MC Sprengel आणि ग्रँडफ या पाश्चात्य इतिहासकारांचे ग्रंथ देखील इतिहासाच्या लिखित साधनांमध्ये महत्त्वाचं स्थान ठेवून आहेत. ही सर्व इतिहासाची लिखित साधनं आज आपण ई गुरुकुल शिक्षा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघितली. कृपया आमचा व्हिडिओ आवडल्यास त्याला तुम्ही लाईक करा. आमचे व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचविण्यासाठी शेअर करा. आमच्या व्हिडिओवर काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. आमच्या गुरुकुल शिक्षा या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट जरूर कळतील. विद्यार्थी मित्र हो, यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उर्वरित भाग शिकूयात. तोपर्यंत तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.